नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक बाबासाहेब जिनगोंडा पाटील वय 70 यांचे 2 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. बाबासाहेब यांचा स्वभाव मनमिळावू स्वभावाचा होता. त्यांच्या अचानक जाण्याने पाटील कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जितू पाटील यांचे वडील होत. त्यांचे अचानक जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.